नमस्कार आपण पाहत आहात लोकराज्य भारत न्यूज मी सुनील कुमार आपण जर पाहिलं तर टोईंग व्हॅन मागील सहा महिन्यापासून बंद होता दोन दिवसापूर्वी वाहतूक विभागाने टोईंग व्हॅन परत चालू करण्याचा निर्णय घेतला असून सामाजिक कार्यकर्ता अजय जया यांनी माध्यमेशी बोलत बोलत असताना टोईंग व्हॅन कर्मचारी यांच्याबरोबर वाद झाला होता त्याच विरोधात माजी नगरसेवक सुनेश जोशी आणि माजी नगरसेविका मृणाल पेंशे यांनी वाहतूक विभागाचे डी सी पी संजय शेसाट यांना भेटून

पण आता परत ती चालू करण्याचा यांचा विचार आहे आणि ठाणेकर नागरिकांना त्याचा किती त्रास होतो हे देखील आम्ही त्यांना सांगितलेलं आणि कोविड ट्रॅक हा एक निश्चित तर आहे पण त्याचबरोबर ट्रॅफिकच्या अशा अनेक समस्या ज्याला ठाणेकर रोज तोंड देतात त्या तुम्ही कधी सोडवणार म्हणजे जे बेसिक प्रश्न आहे की जसं आपण बघितलं की शेअर रिक्षा की शेअर रिक्षामध्ये तुम्ही जर बघाल तर पाच पाच प्रवासी भरले जातात रिक्षा चालकांची मुजोरी असते ते ऐकत नाही आणि ज्या स्पीडनी ते गजबजलेल्या भागात स्टँड हे आपल्याला ठाण्यामध्ये बघायला मिळतात तर एकतर त्यांना परवानगी देतं कोण आणि अनधिकृत अनद्र, रिक्षा स्टँडमुळे ट्रॅफिक जाम होतं हा एक विषय आहे तसंच फोर व्हीलर गाड्या या उचलल्या जात नाही आपण बऱ्याचदा बघतो की ऑड आणि इव्हन असं पार्किंग याचे नियम घालून दिलेले आहेत पण गाड्या या नियमांमध्ये कधीच पार्क केल्या जात नाहीत पण त्याच्यावरती कोणाचंही लक्ष नसतं किंवा त्यांना कुठलीही त्यांच्यावरती कारवाई होत नाही याच्यावरती ट्रॅफिक डिपार्टमेंटचं हे नेहमी म्हणणं असतं की आमच्याकडे जॅमर नाहीये आमच्याकडे स्टाफ कमी आहे तर ह्या बेसिक ज्या गरजा आहेत ज्या ठाणेकरांना रोजचा ज्याचा सामना करावा लागतो याआधी तुम्ही याच्यावरती कारवाई करा आणि ठाणेकरांचं जगणं आणि सुसह्य करा जे जे सहभागी असतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल आणि आता ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत मग ते शेअर रिक्षा अनधिकृत रिक्षा स्टँड असतील किंवा कारवरती कारवाई होत नाही किंवा बऱ्याचदा आपण बघतो की हॉटेल्स बाहेर ज्या कार लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होत नाही पण हॉस्पिटलच्या बाहेर ज्या गाड्या लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होते म्हणजे मला असं वाटतं सिलेक्टिव्हपणे कारवाया ज्या केल्या जातात त्याला आमचा विरोध आहे जे अनेकदा आम्ही गेले अनेक वर्ष हे प्रश्न घेतलेले आहेत आणि आजही आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे की ठाणेकरांना आधी या ट्रॅफिकच्या सगळ्या समस्यातून तुम्ही मुक्त करा नाहीतर येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही या विषयात तीव्र आंदोलन करू मॅडम सहा महिन्यापासून बंद असते वाहतूक विभागमेंट सुरू करण्यावर आजही आहे अनेक विषय आहेत त्याला कुठेतरी बाजूला सावरून बँक जास्त फोकस जो आहे तो पाहिलं होते काय कारण असेल हा सगळ्या ठाणेकरांना पडलेला प्रश्न आहे किंवा आता ह्याच्याकडे संशय असं वाटतं आम्हाला सुद्धा की टोईंग व्हॅन ही खरंच एवढी महत्वाची आहे का की जेव्हा पूर्ण नागरिक या टोईंग व्हॅनला जर विरोध करतायत आणि आता सध्या ई चलन सिस्टम सुरू आहे तर तुम्ही ई चलन तुम्ही हे करू शकता आणि ऑनलाईन लोक पेमेंट करू शकतात मग असं जेव्हा असताना टोईंग व्हॅन हा खरंच इतका विषय महत्वाचा आहे का आणि म्हणूनच आज आम्ही भेट देऊन हेच सांगितलेलं आहे की आधी ज्या मूळ समस्या आहेत ट्रॅफिकच्या असेल किंवा जी ट्रॅफिक होतं किंवा आता मध्यंतरी ज्याला देखील लोकप्रतिनिधींनी विरोध केला होता कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्हाला विश्वासात न घेता तिकडे अनेक भागांमध्ये डिव्हायडर टाकण्यात आले ते कोणाच्या सांगण्यावरून टाकण्यात आले आम्हाला माहिती नाही पण ह्या डिव्हायडरची खरंच गरज होती का हे दे त्यासाठी देखील आम्ही आंदोलन केलं होतं म्हणजे या बेसिक समस्या आधी ठाणेकरांच्या तुम्ही सोडवा त्याला त्याच्यातून मुक्त करा त्यामुळे टोईंग व्हॅनला आमचा विरोध हा अश्रच आहे निश्चितच आम्ही अजय जया सामाजिक कार्यकर्ते ते गेले सहा महिने टोईंग व्हॅनच्या आंदोलनात सक्रिय आहेत त्यांच्यामुळे मध्यंतरी टोईंग व्हॅन बंद होत्या ते आता तो हो परत चालू करण्याचा गाड घातला आहे कालच अजय जया इथे आलेले तर त्यांना कुठल्या तरी गुंडांनी इथे धमकावलंच होतं तर या निमित्ताने मी हेच सांगतोय की त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि जर टोईंग व्हॅन चालू झालं आहे तर आम्ही त्यांच्याबरोबरीने आंदोलन करू आणि टोग वॅन बंद पाडू कारण आत्ताच आम्ही डी सी भेट घेतली पण त्यांच्याकडनं आम्हाला समाधान करणं उत्तर काही मिळाली नाही कारण टोरिंग व्हॅन तुम्ही एकीकडे चालू करायचं म्हटलं त्याचबरोबर शेअर रिक्षा जे मोठ्या वेगात चालतात आणि तीन सीटपेक्षा जास्ती सीट नेतात त्यांच्यावर काय कारवाई करणार तर त्यांनी कातूर मातूर उत्तर दिली की दोन तीन टक्के फक्त कारवाई केलेली आहे तर हे आम्हाला मान्य नाही पहिले तुम्ही कारवाई करा रिक्षांवर रिक्षा नेहमीप्रमाणे तीन सीट आम्हाला चालताना दा दिसल्या कारणे शहरात तर टोईंग व्हॅन विषयी तरी आमचा विरोधच आहे कारण टोईंग व्हॅन या विषयात ऑलरेडी त्यांचा पावत्यांवर भ्रष्टाचार आहे त्यांचा अॅग्रीमेंट आहे ते सुद्धा नीट नाही आहे असं असताना हे सगळं त्यांनी क्लिअर केल्याशिवाय टोईंग व्हॅन आम्ही त्यांना चालू करून देणार नाही त्याचबरोबर त्यांनी आत्तामध्ये या जे आ, का ए, रिक्षा स्टँड आहे दिल्लीगल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी असमर्थता दर्शवली पण तुम्ही आज कशासाठी नक्की ट्रॅफिक पोलीस हे आहे कशासाठी लोकांना रस्त्याच्या बाजूने रिक्षा लावून रिक्षावाले बसते आपले किना तंबाखू लावत तर ते चांगणार आहे याविषयी कारवाई निश्चित व्हायला हवी अशी आमची मागणी आहे आणि आमचा ट्रोईंग व्हायला पूर्णपणे विरोध आहे आणि तो आम्ही रस्त्यावर उतरून दाखव टोईंगचे सर्व कर्मचाऱ्यांनी देखील काल प्रतिक्रिया दिली सहा महिन्यापासून त्यामुळे त्यांच्या उपासमारीची वेळ आहे याकडे आपण कसं त्यांच्या त्यांच्यावरची वेळ आहे ते काही पोलीस नाहीत पहिलं आणि जर ट्रॅफिक पोलिसांना रस्त्यावर त्यांच्या कर्मचाऱ्यांबरोबर सामावून द्यावं आम्ही कुठे म्हणलो त्यांची उपासमारी व्हावी त्यांनाही त्याच्यात सामावून घ्यावं पण रस्त्यावर फिरायलाच पोलीस लोक कंटाळा करत आहेत कुठे फिरताना दिसत नाहीत हे फक्त एका चौकात उभे असतात तिथे जमीन तेवढी कारवाई करतात आणि यांचा दिवस संपतो निश्चित रोज पाहायला मिळेल ठाणेकर जनता या विषयात अजय जया यांच्या पूर्ण पाठीशी आणि ती रस्त्यावरती उतरायला कमी नाही आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची